घर चालवणारा पती जर साथ सोडून गेला तर महिला पूर्णपणे खचून जाते. अशाही स्थितीत स्वतःला सावरत कुटुंबाला सावरणाऱ्या महिला या जिजाऊंचं आधुनिक रूप रणरागिणी आहेत. त्यांनी दाखवलेलं धैर्य खरोखरच अतुलनीय आणि इतर महिलांनाही प्रेरणादायी आहे. अशा महिलांचा उचित सन्मान होणं गरजेचं असून समाजानंही त्यांना योग्य त्या ठिकाणी साथ देणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन यावेळी बोलताना अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांनी केलं. मालेगावातील संवेदना परिवारातर्फे पतीचं छत्र हरपलेल्या सोळा महिलांचा जिजाऊ म्हणून खास सन्मान करण्यात आला. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्राजक्ता गायकवाड यांनी महिलांच्या या धाडसाचा गौरव केला. शहरातील डेके चौकातील राजमाता जिजाऊ उद्यानासमोर झालेल्या सोहळ्यास नामको बँकेचे माजी अध्यक्ष तथा संचालक राजेंद्र भोसले, युवासेनेचे नेते आविष्कार भुसे, ज्येष्ठ शिक्षक ए आर पवार, माजी उपमहापौर निलेश आहेर, मविप्र संचालक ॲडव्होकेट आर के बच्छाव, दिलीप आहिरे, दीपक गायकवाड, सुभाष परदेशी प्रमुख पाहुणे होते. मंडळाचे संस्थापक बिपिन बच्छाव यांनी प्रास्ताविकात सन्मान सोहळ्याची भूमिका विशद केली. अध्यक्ष बाला पाटील यांनी श्री बच्छाव तसंच कार्यकर्त्यांच्या संकल्पनेतून हा सोहळा आकाराला आल्याचं सांगितलं. त्यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. अभिनेत्री गायकवाड म्हणाल्या, छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजीराजे या मालिकेतील येसुबाईची भूमिका आव्हानात्मक होती. छत्रपती संभाजीराजे पकडले गेले तेव्हा त्यांचा पेहराव शृंगारिक होता. मात्र घटना समजताच त्या पांढरी साडी नेसून येतात. दुःख असलं तरी डोळ्यात अश्रूंचा थेंब आणायचा नसतो. ही भूमिका साकारताना ते मोठं आव्हान होतं. प्रत्यक्षात हा सीन झाल्यानंतर मी ढसाढसा रडले. या प्रतिमांचा आदर्श घेऊनच तुमचं आमचं आयुष्य फुलवता येतं, असं सांगताना त्यांनी येसुबाईच्या भूमिकेचं विवेचन केलं.
स्वराज्य आमचा ध्यास, शंभूराजे आमुची आस. स्वराज्य आमुचा ध्यास, शंभूराजे आमुची आस. वाजवतो नि गाजवतो, तलवार मनगटी फिरवतो, झोपलेलेही होतात जागे जेव्हा भगवा रणांगणात उतरवतो. धन्यवाद. तीन केला, पण त्यानंतर अर्धा तास मी फक्त रडत होते, कारण अडीच पावणे तीन वर्ष ज्या छत्रपती संभाजी महाराजांवरची आम्ही मालिका करत होतो, जरी कलाकार असलो तरी माणूस म्हणून आम्ही तिथे शंभर टक्के त्या पडद्यावर, त्या कॅमेरासमोर देत असतो. पण मला माहिती नाही काय झालं, आणि महाराज गेले ही बातमी ऐकूनच मी ढसाढसा रडायला लागले होते. तर तो सीन मला खूप आयुष्यात लक्षात राहील. खूप कठीण असा सीन होता. म्हणजे प्रेक्षकांकडून आम्हाला अशा प्रतिक्रिया येत होत्या की महाराजांचा अंत दाखवू नका, आमच्याकडून तो बघवला जाणार नाही. पण मी ही आत्ताची जी गोष्ट सांगितली की तुम्ही आणि तुमच्या प्रेमामुळेच आम्ही कलाकार जगत असतो, ती भूमिका साकारत असतो. तुम्हाला पडद्यावर बघायला ते खूप अवघड गेलं, पण विचार करा जेव्हा आम्ही ती भूमिका साकारत असतो तेव्हा आम्हाला किती अवघड जात असेल. पण खूप छान वाटलं. अजूनही ती पावती घेऊन मी वावरत असते. लोक त्या भूमिकेनं त्या महाराणी येसू.
राजमाता जिजाऊंसारख्या राज्यराष्ट्राला बलशाली करणाऱ्या दैवतांमुळे महिला बलशाली झाल्या आहेत. धीर देण्यास तसंच संकट काळात खंबीरपणे उभं राहण्यास महिला आघाडीवर असतात. संवेदना परिवारातर्फे सन्मानित झालेल्या महिलांनी पतिनिधनाच्या दुःखाला सामोरं जात जीवन सावरलंय, तसंच कुटुंबही उभं केलंय. अशा महिला सर्वांसाठीच प्रेरणादायी आहेत असे गौरवोद्गार श्री भोसले यांनी काढले. याप्रसंगी सन्मानार्थी महिला शिलाताई पगारे, सुमनताई मोरे, आशा परदेशी, ज्योती जाधव, कमलबाई पवार, मीना हिरराव, प्रतिभा बच्छाव, शोभा सुमराव, सुशीला पाटील, आशालता आगळे, पुष्पा भामरे, उषा देवरे, कल्पना देवरे, सज्जूबाई मंसुरी, लताबाई हिरे, रत्ना पाटील आदी सर्व सन्मानार्थी महिलांचा अभिनेत्री गायकवाड तसंच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महिला तसंच परिसरातील रहिवासी, तरुण व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. News bureau, Kasmade update, Malegaon.